नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. म्हणजे पाच जून पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त यावर्षी म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विदर्भाची पेरणी मात्र आठ नऊच्या दरम्यान, म्हणजे आठ नऊच्या दरम्यान विदर्भ नऊ दहा अकराच्या दरम्यान, आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण सुरुवातीला मात्र पूर्व पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये म्हणजे चांगला म्हणजे एक ते पाच जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना पेरणी करत असताना काय करायचं की पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक ओल जर गेली तर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यायचा, आणि जर कमी ओल चार बोट ओल असेल तर तुम्ही तुमची पेरणी घेऊन ये. आणि परत एक सांगू इच्छितो की एक ते पाच जून पाऊस पडल्याच्या नंतर परत लगेच त्याच्या पाठीमागं मान्सूनच आहे, म्हणजे मान्सूनचा पाऊस येतोय, म्हणून हे देखील सगळ्यांनी लक्षात घ्यायचं.